नमस्कार मैत्रिणींनो, मी Sudha ताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि मी गेलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले होते, म्हणजे 8 दिवसापूर्वी व्हिडिओ बनवलेला होता. मी गावाला गेलते आणि गावाहून नातेवाईकाचे ब्लाऊज किती आणले आणि मला काय काय गिफ्ट आले ते गेलेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितले होते. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी नातेवाईकाचे ब्लाऊज किती शिवले आणि कसे शिवले ते दाखवणार आहे. आणि मी 15 दिवसात परत गावी जाणार आहे. तर हे ब्लाऊज शिवले मी, एकूण मी 11 ब्लाऊज शिवले. आणि हा पहिला ब्लाऊज आणि हे जे माझे सबस्क्रायबर ताई आहेत त्यांचा आहे. आणि हा हळदीच्या साडीवरचा आहे, अशा पद्धतीचा समोर कप्स बसवलेले आहेत आणि पाठीमागे हुकाचा. आणि हा लाल कलरचा ब्लाऊज आहे म्हणून यामध्ये हिरवे ठिपके आहेत अशा पद्धतीचे आणि हिरवे असे डिझाईन आहे म्हणून मी हिरवी पायपिंग केलेली आहे समोर आणि पाठीमागे. आणि त्यांनी गोपी बाही सांगितले होते, अशी छानपैकी फुग्याची मी बाही शिवले. त्यानंतर त्याच ताईचा हा वेल्वेटचा हा पण पाठीमागे हुकाचा आणि याची बाही लांब केले, अशा पद्धतीची लांब आणि अशा पद्धतीची लटकन केले, अशा पद्धतीचे लटकन. आणि हा पण पाठीमागे हुकाचा आहे आणि यामध्ये असे गोल गोल डिझाईन आहे गोल्डन कलरची, म्हणून मी इथे गोल्डन कलरचीच पायपिंग बनवलेली आहे. हो का, अशा पद्धतीने गोल्डन कलरची पायपिंग बनवलेली आहे. आणि हा पण पाठीमागे हुकाचा ब्लाऊज आहे. हे झाले 2 सबस्क्रायबर ताईचे. परत आता हा शिवले आमच्या भाऊजाईचा आणि अशी पाठीमागे डिझाईन बनवले आणि अशा पद्धतीचे लटकन. आणि मी भाईला पण डिझाईन केले अशा पद्धतीची. आणि मला काही भाईचा व्हिडिओ बनवता आला नाही आणि लवकरात लवकर अशा भाईचा पण व्हिडिओ मी बनवेन. फक्त ही डिझाईनचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हे झाले आमच्या भाऊजाईचा. परत हा ब्लाऊज माझाच आहे आणि इथे मी 2 कलरचा कपडा वापरून ही डिझाईन बनवलेली आहे. म्हणजे हे डिझाईनचा कपडा आहे आस्तीनचा भाईचा आणि हा जे मधातला आहे तो हिरवा आहे आणि हे दोन्ही मिळून मी अशा पद्धतीचा ब्लाऊज छान तयार केलेला आहे, एकदम भारी दिसत आहे. आणि इथे मी भाईला डिझाईन पण केले आणि पाठीला पण 2 कलरचा कपडा वापरून अशा पद्धतीचा आणि डिझाईन पण अशी केली. आणि हा पण व्हिडिओ मी म्हणजे आपल्याकडे जर 2 कलरचे कपडे जर असले सेम तर ब्लाऊज कसा तयार करायचा हा व्हिडिओ मी लवकरात लवकर बनवून दाखवेन तुम्हाला. आणि हा पण माझाच आहे वेल्वेटचा. तुम्हाला गेलेल्या व्हिडिओमध्ये मी वेल्वेटची ब्लाऊज पीस घेतले म्हणून दाखवले होते आणि तो मी हा तयार केले. आणि इथे फक्त मटका गळा करून आपली समोसा लेस लावले, एकदम भारी दिसत आहे. आणि लांब बाह्याचा ब्लाऊज शिवले आणि मी असा ब्लाऊज कधी वापरला नाही तरी पण आता शिवले.
आता हे आमच्या गावाकडं जाऊबाई राहतात, त्यांचे 3 शिवले, म्हणजे त्यांचे डिझाईन बनवून ठेवले होते महिन्या अगोदर. आता मी पूर्ण ब्लाऊज तयार केले, म्हणजे बाकीचं पार्ट जसे तसे ठेवले होते, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला जायचा योग येईल त्यावेळेस शिवता येते, कारण की दुसरे कस्टमरचे ब्लाऊज भरपूर होते, त्यामुळे मी आता पूर्ण तयार केले. आणि हे पण डिझाईन टाकलेले आहेत. आणि हो काही अशा पद्धतीची डिझाईन एकदम भारी दिसत आहे. आणि इथे मी साडीचा कपडा वापरून हे अशी डिझाईन केली आणि लटकन पण 2 कलरचे हे अशा पद्धतीचे लटकन केले आणि डिझाईन पण भारी दिसत आहे. आणि हा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये जाऊन बघा. हे एक झाला जाऊबाईचा आणि हा पण जाऊबाईचाच आहे. आणि हा ब्लाऊज साडीत निघालेला आहे, पण त्यामध्ये काहीच कपडा वगैरे काहीच नव्हता, तर मी अशा पद्धतीने छोटी लेस वापरून आणि खाली फ्रिलची लेस वापरून पंचकोनी गळा करून अशा पद्धतीने ह्या ब्लाऊज तयार केले आणि असे लटकन केले. हा आहे आमच्या जावाचा आणि हा पण जाऊबाईचाच आहे. आणि इथे मी अशी लेस वापरले आणि इथे बटरफ्लायची डिझाईन केले हो अशा पद्धतीने छानपैकी. आणि हा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तरी तुम्ही माझ्या चॅनलमध्ये जाऊन बघा. आणि इथे छोट्या अशी स्लीव्ज आहेत एकदम. आणि हा शिवले आमच्या सुनबाईचा, फक्त इथे काहीच नाही, गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे म्हणून चौकोनी गळा केले. चौकोनी गळा करून अशा पद्धतीची लेस लावली. तुम्हाला लेस पण दाखवली होती नवीन घेतली म्हणून. आणि इथे चौकोनी गळा आहे. आणि हा गोल्डन कलरचा ब्लाऊज कोणत्या पण साडीवर घालता येतो. हे एवढे ब्लाऊज झाले आणि एकदम साधे आणि सिंपल हे आहेत माझ्या आईचे, एकदम छोटा गळा. आणि हा आहे फोर टक्सचा. हे 2 झाले आईचे. आणि इथे अशा पद्धतीने मी ब्लाऊज नातेवाईकाचे शिवलेले आहे. आणि मी एवढे ब्लाऊज सोबत घेऊन जाणार आहे, म्हणजे मोजके शिवले जेवढे होईल तेवढे. आणि यामध्ये मी या 15 दिवसामध्ये एवढे हे 11 ब्लाऊज शिवून बाकीचे कस्टमरचे शिवले, पण त्यांना ताबडतोब जवळ देऊन टाकले. म्हणजे मी काय आता व्हिडिओमध्ये कस्टमरचे ब्लाऊज किती शिवले ते काही दाखवले नाही, फक्त नातेवाईकाचे ब्लाऊज किती शिवले. आणि परत आता मी चालले गावाला आईकडे, कारण की ही माझ्या पायाची ट्रीटमेंट पण चालू आहे आणि आमच्या माहेरची यात्रा आहे खंडोबाची, हे दोन्ही निमित्ताने मी चालले. आणखीन परत गेल्यावर किती नातेवाईकाचे ब्लाऊज येतात ते काही सांगता येत नाही. आणखीन जर नातेवाईकाचे ब्लाऊज आले तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढच्या नक्की दाखवा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.